IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुलामुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आज कोल्हापुरात कॉम्रेड BL Badge यांच्या हस्ते आणि आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन केलं.
तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चैतन्यमय असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आता हे चैतन्यमय वातावरण मतात रूपांतर करण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची प्रामुख्यानं असणार आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून या शहरातल्या लोकांना, जिल्ह्यातनं येणाऱ्या लोकांना इथं आल्यानंतर काही महाराजांचा दौरा असेल, महाराजांचा नेमका दिनक्रम काय असेल किंवा काही शिष्टमंडळ भेटायचे असतील, काही समाजाची लोक भेटायचे असतील, त्याची माहिती इथं गोळा केली जाईल आणि त्या पद्धतीचा निरोप तुम्हा सगळ्या मंडळींना या कार्यालयाच्या मार्फत दिला जाईल, जेणेकरून मध्यवर्ती ठिकाणी येणं जाणाऱ्या लोकांना सोयीस्कर होईल. आणि शक्य असेल ज्या ज्यावेळी महाराज कोल्हापूरमध्ये असतील त्या त्यावेळी इथं थोडा वेळ येता येते का आमचा प्रयत्न असणार आहे. कारण की आता आपल्याला माहित आहे 40 दिवस आपल्या पुढे शिल्लक आहेत फक्त, आणि उद्यापासून महाराजांचा 2 दिवस चंदगडचा दौरा, उद्या आणि परवा 2 दिवस आहे. काल दक्षिण मतदारसंघामध्ये एक झाला, विजयराव उद्या आणि परवा चंदगड तुम्ही बरोबर जाताय, त्यामुळे उद्या आणि परवा चंदगडचा दौरा महाराजांचा आपण केलेला आहे. त्यानंतर 30 तारखेला रंगपंचमी आहे आणि म्हणून 1 तारखेचा प्रोग्राम आम्ही साधारणपणे बीबी साहेब आम्ही सगळेजण उद्यापर्यंत निश्चित करू. दररोज दौरे येतात, व्हॉट्सअपवर आपण ते दौरे टाकतोय. माझी सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे, जिथं दौरा असेल, आता हे आपलं घरचं काम आहे म्हणून निमंत्रणाची वाट बघायची नाही. सगळ्यांनी दौरा आला, व्हॉट्सअपवर आलं की त्या दौऱ्यात सामील व्हायचं. आपल्या परीनं जे योगदान आदरणीय महाराजांना देता येईल ते योगदान देण्याचं काम आपण सर्वांनी प्रामुख्यानं करावं अशी आमची प्रामुख्यानं विनंती असणार आहे. 40 दिवस आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण जातोय. दुसरी एक विनंती इथं सगळ्या लोकांना आहे की पुढचे 40 दिवस नातवाचा मुलग्याचा डीपी ठेवू नका, फक्त आपण जो डीपी आपण जो डीपी दिलेला आहे, महाराजांचा डीपी आपण उद्यापासून लॉन्च करतोय, तो डीपी आपला सगळीकडे असला पाहिजे. मग आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला असू दे, फेसबुकवर असू दे, सोशल मीडियावर असू दे, कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आणि मग सगळ्या बाजूने उत्साह आहे, प्रचंड उत्साह आहे. आज देखील उद्या चंदगडमध्ये येणार म्हणल्यावर मला आज दिवसभर 10-20 फोन आले, किती वाजता येणार, दौरा काय, कुठल्या गावात येणार आहेत, ज्या गावात येणार आहेत तिथं आम्ही स्वागताला त्या ठिकाणी जातो. एवढं अत्यंत चैतन्यमय वातावरण, उत्साही वातावरण आहे. हे उत्साही वातावरण मतात रूपांतर करण्याची जबाबदारी तुमची आमची सर्व प्रमुखांची येणाऱ्या 40 दिवसामध्ये या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं काँग्रेसच्या लोकांना विनंती आहे, मला भेटला नाही तरी चालेल, प्रचारात राहावा. शिवसेनेच्या लोकांना विनंती आहे, विजयराव संजयरावांना दिसला नाही तरी चालेल, प्रचारात राहावा. आणि राष्ट्रवादी आणि सगळ्या पक्षाच्या लोकांना विनंती आहे, आपल्या नेत्याला दिसलं नाही तरी चालेल, परंतु हे शिवधनुष्य आपण कोल्हापूरच्या स्वाभिमानाचं उचललेलं आहे. कोल्हापूरच्या मातीची अस्मिता ही दिल्लीत पोचलीच पाहिजे, मताधिक्यानं पोचली पाहिजे, ही भूमिका आपण सर्वांनी घ्यावी.
यावेळी आमदार जयश्री जाधव, आमदार ऋतुराज पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही. व्ही. पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, उदय पवार, रामराजे कुपेकर, तौफिक मुल्लानी, राजाराम गायकवाड, सुलोचना नायकवाडी, सुभाष जाधव, सुनील मोदी यांच्यासह महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.